आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा करण्यात येते. या पूजेसाठी मुख्यमंत्र्यांच्या वतीने विठ्ठल रखुमाईसाठी रेशमी पोशाख बनवण्यात आलाय. महापूजेच्या वेळी देवतांना हा पोशाख घातला जाणार आहे. भाजपा आध्यात्मिक आघाडी प्रमुख श्री तुषार भोसले हा पोशाख घेऊन उद्या नाशिकहून पंढरपूरकडे रवाना होतील. तेथे मंदिर समितीकडे हा पोशाख सुपूर्द करण्यात येईल. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या इच्छेनुसार जांभळ्या आणि केशरी रंगात हे पोशाख बनवण्याची जबाबदारी भाजपा आध्यात्मिक आघाडी प्रमुख तुषार भोसले यांच्यावर सोपवण्यात आली होती. या पोशाखांमध्ये श्री विठ्ठलासाठी जांभळ्या रंगाचा भरजरी रेशमी बाराबंदी अंक अंगरखा, केशरी रंगाचे सोळे आणि भरजरी शेला तयार करण्यात आलाय. तर रुक्मिणी मातेसाठी जांभळ्या रंगाची पारंपरिक मोराची डिझाईन आणि काठ असलेली भरजरी रेशमी नऊवारी पैठणी आणि भरजरी केसरी शेला बनवण्यात आलाय. सर्व पोशाख हा भरजरी लेस लावून पोशाखाची शोभा आणखीन वाढवण्यात आली आहे. पुणे येथील कारागिराकडून आठ दिवसात हा पोशाख बनवून घेण्यात आलाय. तर विठ्ठलाची बाराबंदी पंढरपूर येथील कारागिराकडून शिवून घेण्यात आली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पंढरपूर येथील विठ्ठल विठ्ठलाच्या आषाढी एकादशीचा सोहळा तीन दिवसांवर आला असून आषाढी निमित्त लाखोंच्या संख्येने वारकरी विठुरायाच्या ओढीने पंढरपूरकडे दर्शनासाठी मार्गस्थ झालाय. यावर्षी वारकऱ्यांना या भरजरी पोशाखामध्ये विठुरायाचे दर्शन होणार आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी हे दोन दिवसात आषाढी एकादशीला सपत्नीक पांडुरंगाची आणि विठ्ठल विठ्ठलाची आणि रुक्मिणी मातेची महापूजा करणार आहेत. यावेळेला मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने खास रेशमी वस्त्र विठ्ठल आणि रुक्मिणी मातेसाठी पोशाख म्हणून तयार करण्यात आले आहेत. यात पांडुरंगासाठी बाराबंदी म्हणजेच जांभळ्या रंगाचा अंगरखा, भगव्या रंगाचं सोवळं आणि भगव्या रंगाचा शेला खास तयार करण्यात आला आहे. कारण मुख्यमंत्री महोदयांना आपण रंगाची आवड विचारली होती त्यावेळेला मुख्यमंत्री महोदयांनी जांभळा किंवा भगवा यापैकी एक रंग घ्या म्हणून सांगितलं होतं. तेव्हा या दोन्ही रंगाचं कॉम्बिनेशन असलेला शुद्ध भरजरीत रेशमी वस्त्राचा महावस्त्र किंवा पोशाख यावर्षी आपण पांडुरंगासाठी आणि रुक्मिणी मातेसाठी तयार केला आहे. तो घेऊन उद्या आपण पंढरपूरला जातो आहोत. देवेंद्रजी फडणवीस यांच्या दुसऱ्या कार्यकाळात त्यांची ही पहिली महापूजा होणार आहे आणि म्हणून यावर्षी खास वस्त्र आपण न्यायची असा मानस मागच्या वर्षी ज्या वेळेला आषाढी एकादशीला महापूजेला गेलो होतो त्यावेळेला पांडुरंगाच्या गाभाऱ्यात पांडुरंगाला मनोमन प्रार्थना केली होती की पुढच्या वर्षी विकास पुरुष असलेले माननीय देवेंद्र फडणवीसजी हे मुख्यमंत्री म्हणून महापूजेला येऊ देत, ती मनोकामना पूर्ण झाली आहे. आणि म्हणून आज खरं तर हा भाग्याचा दिवस वाटतोय की पांडुरंगाची सेवा करण्याचा योग माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वात आणि त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात ही सेवा करण्याची संधी लाभली.
पारंपरिक पद्धतीचे पैठणीचे काठ असतात ते आहेत
काठ दाखव, मोर दाखव, लेस दाखव.
आणि ही लेसही आत्ता लावून घेतली.
आत.
जगज्जननी रखुमाईसाठी आपण जांभळ्या रंगाची नऊवारी पैठणी निवडलेली आहे. तिला आपण सुंदर वर्कचे काठ लावून घेतलेले आहेत. सुंदर अशी लेस आहे. तिचा पदर पूर्ण भरजरी जरीचा आहे. तिच्यावर सुंदर मोर आहेत. बुट्टाही खूप सुंदर आहे आणि तिला कॉन्ट्रास्ट असा भगव्या रंगाचा आपण शेला घेतलेला आहे आणि शेल्याला सुद्धा आपण साडीला मॅचिंग करण्यासाठी त्या कलरची आपण लेस लावून घेतलेली आहे.
AB News करिता गणेश सदाफुले, नाशिक.